तुम्ही विचार करा, महानगरपालिका शाळेमध्ये सुद्धा तीन तीन हजार पोरं असू शकतात, हे तुम्ही नशिबात कधी स्वप्नात पण पाहू शकत नाही. सीडीमध्ये जाऊन बघा, त्याच्या पलीकडे महानगरपालिकेच्या शाळेत जाऊन बघा. अरे माझ्या शाळेकडे ग्राउंड नसताना सुद्धा माझी शाळा पहिली ते दहावी आहे, बारावी पर्यंतची परमिशन मी घेतली आहे. आज या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जी सुंदर शाळा स्वच्छ शाळा म्हणून पुरस्कार काढला, त्या पुरस्कारामध्ये महाराष्ट्रातली एक नंबरची शाळा वसंत मोरेची ठरली. आज सावित्रीबाई फुले अभ्यासिका आहे माझ्याकडे, माझ्या दोन अभ्यासिका आहेत. या दोन अभ्यासिकामध्ये एक सावित्रीबाई फुले अभ्यासिका दत्तनगरच्या ऑलिव्ह सोसायटीमध्ये, आणि या ऑलिव्ह सोसायटीमधली ही माझी अभ्यासिका, ही अभ्यासिका भारतातली एक नंबरची सुंदर अभ्यासिका आहे, जिथे U P S C M P S सीची पोरं बसतात. दोन दवाखाने आहेत माझे, या दोन दवाखान्यांमध्ये मी पाच रुपयामध्ये लोकांवरती औषध उपचार करतो. रोज दोनशे पेक्षा जास्त पेशंट तिकडे येतात. आतमध्ये मेडिकल सुद्धा आहे माझं, फुकट औषधी देतो आम्ही तिकडं. मला वाटतं आपल्या नगरसेवकांना काय या गोष्टी द्यायला काय होतं? या गोष्टी यांना कळत नाहीत. तुमचे काय अपेक्षा आहेत हो वस्तीतल्या लोकांच्या? तुमच्या इथली शाळा चांगली असली पाहिजे, तुमचे दवाखाने चांगले असले पाहिजे, तुमच्या इथं जे उद्यान असेल, जे बाग असेल ती बाग चांगली असली पाहिजे, तुमच्या भागामध्ये वाहतुकीची समस्या नसली पाहिजे. ह्याच्यापेक्षा वेगळ्या काय समस्या आहेत तुमच्या? काय मागता तुम्ही यांना की तुमच्या घरावरती काय तुम्ही यांना सोन्याचे पत्रे टाकून द्या म्हणता? परंतु यांना याच्यासाठी वेळ नाही, कारण यांचा निम्मा वेळ या नगरसेवकांचा तुमच्या भागातल्या या तुमच्या भागातल्या मोकळ्या जागा शोधण्यामध्ये यांचा वेळ जातो. कुठली जागा मोकळी आहे आणि कुठल्या जागेवर मी प्रकल्प उभा करतोय असं यांना वाटत असतं. मला वाटतं की या महानगरपालिकेच्या जागांवरती तुमच्यासाठी प्रकल्प झाले पाहिजेत, सर्वसामान्य नागरिकांसाठी प्रकल्प झाले पाहिजे. त्यासाठी मला खासदार व्हायचे या शहराचा. आज आम्ही वरच्या भागामध्ये, अप्परमध्ये आमच्या रवी भाऊच्या भागामध्ये फिरलो, काय त्या वरच्या झोपडपट्ट्यांच्या परिस्थिती येतो. अरे एक इथल्या नगरसेवकांनी आहे ना एक अभिमानाने काम दाखवावं वसंत मोरेंनी केलेलं, किंवा इथल्या आत्ताच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी दाखवावं. महापौर होता ना तुम्ही, अडीच वर्ष महापौर, एक वर्ष स्टँडिंग कमिटी, दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरली अण्णा मोहोळ पाच वर्षातले साडेतीन वर्ष लाभाच्या पदावरती होते. मग या लाभाच्या पदावरती असताना अण्णांनी काय केलं कोथरूडसाठी, काय केलं शहरासाठी? टेंडर लावले. अरे कोरोना कालावधीमध्ये विचार करा, कोरोना कालावधी प्रत्येकाने अनुभवलाय आणि या कोरोना कालावधीमध्ये चीट पाखरू रस्त्यावरती नव्हतं, प्रत्येक माणूस स्वतःचा जीव वाचवण्यासाठी घरामध्ये बसला होता.
आणि आमचा अण्णा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार काय करत होता? कोरोनाचे टेंडर लावत होता. आणि त्यावेळेस हा तुमचा वसंत मोरे काय करत होता? ज्यावेळेस अण्णा कोरोनाचे टेंडर लावत होता त्यावेळेस वसंत मोरे स्वतःच्या खिशातल्या पैशातलं दवाखाना टाकून उभा होता. हॉस्पिटल डायरेक्ट शंभर बेडचं हॉस्पिटल होतं माझं, साठ बेडचं एक हॉस्पिटल, चाळीस बेडचं एक हॉस्पिटल होतं माझं. आणि या शंभर बेडच्या हॉस्पिटलमध्ये अडीचशे पेक्षा जास्त लोकांचे जीव वाचवण्याचं काम वसंत मोरेंनी केलं. तुम्ही किती लोकांचे जीव वाचवले महापौर साहेब? महापौर म्हणून यांनी फक्त महापौराच्या कालावधीमध्ये आता सांगतात कोविड योद्धा पुरस्कार मिळाला यांना. असा असतो घरात बसून कोविड योद्धा? अरे सात त्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये या अण्णाला दोनदा कोरोना झाला. ह्या अण्णा दोनदा कोरोना करून संतोष साठ दिवस घरात बसला होता, परंतु तीनशे पासष्ट दिवस वसंत मोरे रस्त्यावरती होता. एकदा सुद्धा घरात बसला नाही, एकदा सुद्धा. तुम्ही पाहिलं असेल रेमडेसिवीर साठी भांडणारा वसंत मोरे, ऑक्सिजनसाठी रात्री दोन दोन वाजेपर्यंत रस्त्यावर फिरणारा वसंत मोरे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. बेड मिळत नाहीत, हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नव्हते, स्मशानभूमीत जाळायला जागा मिळत नव्हती, गाड्या फोडणारा वसंत मोरे तुम्ही पाहिला असेल. दोन केस त्यावेळेस माझ्यावरती दाखल झाल्या, पण मी घाबरलो नाही. आतापर्यंत या महानगरपालिकेतल्या एकशे एकोणसत्तर नगरसेवकांमध्ये सतरा गुन्हे दाखल असणारा एकमेव नगरसेवक आहे. आंदोलनाचे गुन्हे आहेत सगळे, ते तुमच्यासाठी घेतलेत अंगावरती. हौस नाही मला. गेल्या सात वर्षापासून माझा पासपोर्ट सस्पेंड आहे, मला पासपोर्ट मिळत नाही. परंतु सतराच्या अगोदर ज्या ज्या वेळेस वसंत मोरे बाहेर देशात गेला त्या त्यावेळेस वसंत मोरेने एक स्वप्न पाहिलं की जर हे बाहेर देशात होऊ शकतं मग माझ्या माझ्या पुण्यात का होऊ शकत नाही. ती सगळी कामं मी तुम्हाला इकडे दाखवतो, तुम्ही ती कामं बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही ठरवा.